ए, तू बाजूला, तुम्ही बाजूला, तुम्ही बाजूला इकडे या.
उभा राहा.
ए,
ऍक्टिंग करू नको.
चल बोल.
बोला क्या नाही तू?
काय बोलायचं?
हा हा
थांब, मी बोलतो, थांब. बोल बोल.
दोन मिनिटं थांबा आम्हाला.
सर्वांना जय महाराष्ट्र. हा एक मारवाडी आहे, इकडे हे दुकान आहे याचं. लक्षात आलं काय? त्यांनी स्टेटस टाकला होता की मराठी माणसाला आम्ही राहून याचं काय करायचं आम्ही केलंय, पण आम- चल इथे इथे सांग, इथे बोल, इथे बोल.
आम्ही महाराष्ट्रात
कान पकडायचं, सांगायचं, माफ करा.
बोल ना. माझी चुकी झाली आहे, मी ती करणार, कधीच करणार नाही असं काय.
आणि तुम्हाला सगळ्यांना जाहीर सांगतो, इकडे सगळ्या लोकांना की अशी जी लोक आहेत ना, ह्यांच्या दुकानातून घ्यायचं बंद करा. इथे बाहेरच्या द्या- देशातून, बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन इकडे कमवतात, महाराष्ट्रामध्ये कमवतात आणि महाराष्ट्रामध्ये सांगतात काय तर मराठी माणसं आम्ही मेले, मराठी माणसं. याचं काय करायचं आम्ही करतोय, पण तुमची पण तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे की मराठी माणसांनी या दुकानावर भविष्य बहिष्कार केला पाहिजे. भावाला पण बोलत त्याच्या. चल बोल. ए, या इकडे पुढे ये. ए, इकडे इकडे ये. चल दाखव, व्हिडिओ बनव इथे. गुन्हा माफ नाही, हा गुन्हा माफ नसतो. असं काय महाराष्ट्रातले आहेत तू. चल. कोणी घ्यायचं, खरेदी नाही करायची. ते महाराष्ट्राला सांगता तुम्ही. हा, मारवाडी झाली आहे जवळ तिथे कमवत.
हे त्या रिक्षाला थांबव. रिक्षा चला. घे, फिरो फिरो रिक्षा टाक त्याला.
चल चल, तुला पोलीस स्टेशनला जायचं आता, इथे मार खाशील कुत्रा.
दुकान तुझंच आहे ना? दुकान तुझंच आहे ना?
चल चल, तुझी ती दुकान कोणाची आहे ती पण बघणार कोण आमच्या इकडे. चल चल चल.